हाय हॅलो नमस्कार, मी अमृता आणि आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. कशात सगळे मस्त ना? तर आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आणि व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. तर बघा आता मम्मी चालू आहे तर संध्याकाळचा स्वयंपाक आणि इथं बनवलेलं आहे मस्त असं पिठलं, तर बघू शकता. आणि इथं भाकरी म्हणण्या करण्यासाठी पीठ पण घेतलेलं आहे, इथं पाणी घेतलेलं आहे भाकरी करण्यासाठी. पिठलं शिजायची वाट बघते मम्मी. आणि इकडे बघा भावाचं काय झालंय, मांजरांचा फोटो काढायचा चाललाय पिल्ल्याचा. छोटंसंच मांजराचं पिल्लं आहे, ते पप्पा घेऊन आलेत बघा, कोणतरी सोडलेलं होतं. ते बसले खुर्ची होते पण चांगलं पोच द्यायला लागले. आणि इकडे मम्मी चालू झाले आता भाकरी बनवायचं. पिठलं तर असं शिजून तयार झालेलं आहे. आता मम्मी बनवते भाकरी.
आता पोहू नको रे, आता पायाला दुखलं, बोकड होईल रे. कसं करायचं तुला?
आणि बघा इकडं फोटो काढायचा चालू आहे कसा. आणि ते पण शांत बसले एकटक. फोटो काढताना आपण कसं बघतो ना तसं एकटक बघत बसले, पण उठून जात नाही, डोळे झाकत नाही, काय नाही. तर हे बघा अशा प्रकारे फोटो किती मस्त निघलेत फोटो. लय क्यूट आहे पिल्लू ते, लय क्यूट दिसते. खरं फोटो दिसते ते एवढं शांत नाही ते, लय आगाऊ. आणि हे बघा मांजर, आजकाल माणसांना मोबाईल बघायला भेटणार. आणि हे बघा मांडीवर बसून मोबाईलमध्ये बघायला लागले व्हिडिओ आणि टक लावून बघते. तर बघा किती क्यूट दिसायला लागले बघा. काय दिवसांना आता ह्याला पण मोबाईल घेऊन द्यायला लागते असं वाटायला लागलंय मला. आणि स्वतःच्या हातानंच वर ढकलते हं का. काय मांजर बघते आणि कसं बघ किती मस्त दिसते, एवढंच आहे बारकं. हात धरून बसला आणि तो मोबाईल ही करेल म्हणून.
इकडं मम्मीचं भाकरी पण तयार झाली, दूध पण तापवायला ठेवलेलं आहे पलीकडं. भाकरी बनवायच्या चालू आहेत. मम्मीला मी म्हणतो ते मांजराला मोबाईल बघायला शिकवण्यापेक्षा भाकरी करायला शिकवायचं नाहीस का. तर हे बघा, याला म्हटलं हाय कर, तर हा कॅमेऱ्याकडे बघायला लागला टक लावून. त्याला वाटते माझा व्हिडिओ काढायला लागला काय, त्याला कळतंय लगेच व्हिडिओ काढताय का नाही ते. ते बघा अशा प्रकारे. आणि बघा आपल्या घरचे आंबे आहेत, अशा प्रकारे पिकलेत बघा आता हे पूर्ण. इतकेच राहिलेत सगळ्यांना देऊन ते एवढेच उरलेत आता घरात खाऊन सगळ्यांना देऊन ते. फ्लॅशने हिरवे दिसत होते पण बिना फ्लॅशचे पिवळे दिसत होते म्हणून फ्लॅश बंद केले थोड्या वेळासाठी. आणि हे मम्मीने घरात बनवलेले पापड आहेत बघा, एवढे उरलेत. त्याचा व्हिडिओ पण आहे आपल्या चॅनलवर. ते मम्मी आता भाजणार आहे म्हणून तिनं वर काढायला घेतलेत. तर भाकरी पण तिच्या होत आल्यात. आणि गॅस खराब झाला आहे कारण भाकरी बनवताना पीठ त्यांनी सगळं सांडले, त्यामुळे ते गॅस जरा खराब दिसतोय, त्याच्याकडे दुर्लक्ष करा. सगळ्यांचंच तसं होत असेल गॅस. तर पण एक भाकरी थापून ठेवलेली आहे आणि ही भाजायला लागली गॅसवर. आणि इथं मम्मीनं बनवलेला खरडा तिनं मिरच्या कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं बघा, त्याच दिवशी काढला व्हिडिओ. आणि इथं भाजते पापड. तर बघा अशा प्रकारे आपण गॅसवर पण पापड भाजू शकतो जर आपल्याकडे चूल वगैरे काय नसेल तर. तळाय तळायचे नसतील, भाजलेले खायचे असतील तर असे गॅसवर भाजू शकतो. इथे दूध पण तापलेलं आहे बघा. आणि हे बघा कसं हळूहळू पुढे येऊन पायाला चावते, लय आगाऊ आहे, लय खोड्या काढते सगळ्यांच्या. हळूच येणार आणि पायाला चावणार असं आहे. तर एवढे असे पापड भाजून घेतलेले आहेत मम्मीनं मस्त असे जेवताना खाय खाण्यासाठी. आणि बघा इथं भावानं गाणी लावलेत म्हणून सगळा आवाज म्यूट केलेला आहे, म्हणून व्हॉइस ओव्हर करते. गाणी लावून ठेवली होती. आणि आजचा मेनू बघा काय आहे, भाकरी मस्त असं पिठलं आणि पापड आणि त्यासोबत थोडासा खरडा. तर अशा प्रकारे मम्मीने बनवला होता, गावरान बेत म्हणतात ना त्या प्रकारचा. तर अशा प्रकारे मस्त असं जेवण होतं. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. Bye bye.